नमस्कार मित्रांनो, दोन हजार एकोणीस मध्ये रिलीज झालेल्या हॉलिवूड चित्रपट जोकरच्या दुसऱ्या भागाचा टीजर रिलीज झाला. जोकर टू हॉलिवूड ड्युक्स नावाच्या या चित्रपटात प्रसिद्ध अमेरिकन गायिका लेडी गागाची एंट्री झाली आहे. या चित्रपटात जोकिन जोकरची भूमिका साकारणार आहे. लेडी गागा या चित्रपटात जोकरची जोडीदार हार्ले क्विनची भूमिका साकारणार आहे. हा चित्रपट यावर्षी चार ऑक्टोबरला अमेरिका आणि भारतात प्रदर्शित होणार आहे. दोन मिनिट तीस सेकंदाच्या या ट्रेलरची सुरुवात जेलमध्ये असलेल्या जोकरपासून होते. पोलीस त्याला शोमध्ये घेऊन जात असताना तो हार्लेला भेटतो. हार्ले जोकरला पळून जाण्यास सांगतो. त्यानंतर दोघे एकत्र म्युझिकल शो करताना सुद्धा दिसत आहेत. ट्रेलरच्या शेवटी जोकर म्हणतो की तो आता एकटा नाही. चित्रपटाच्या शीर्षकात फ्रेंच शब्द हॉलिवूड ड्युक्स वापरण्यात आला आहे. याचा अर्थ दोन जवळच्या लोकांमधील गोंधळ. अशा परिस्थितीत यावेळी जोकर आणि हार्ले या चित्रपटात एकत्र वेडेपणा करताना दिसणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफ स्टारर चित्रपट Bade Miya Chote Miya रिलीज झाला आहे. या ॲक्शन ड्रामावर आधारित चित्रपटाची लांबी दोन तास चौवेचाळीस मिनिटे आहे. चित्रपटाच्या स्टोरीबद्दल बोलायचं झालं तर देशाचा शत्रू कबीर एआयच्या मदतीने भारतावर प्रचंड हल्ला करणार आहे. या समस्येचा सामना करण्यासाठी देशाचे सैन्य आणि गुप्तचर यंत्रणेकडे फक्त तीनच दिवस आहेत. अशा परिस्थितीत भारतीय दलाला आपले दोन जुने अधिकारी फिरोज म्हणजेच अक्षय कुमार आणि राकेश म्हणजेच टायगर श्रॉफ आठवतात. कबीरच्या नापाक योजना संपवण्यासाठी त्या दोघांना पाठवले जाते. अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफ या दोघांनीही आपल्या भूमिकांवर छाप पाडली आहे, यात शंका नाही. दोन्ही कलाकारांनी अत्यंत अवघड ॲक्शन सिक्वेन्स अतिशय सहजतेने साकारले आहेत. मात्र या सगळ्यांशिवाय पृथ्वीराज सुकुमारन सर्वोत्कृष्ट दिसत आहे. चित्रपटाचा एकूणच व्ही एफ एक्स चांगला आहे. चित्रपटाचे व्हिज्युअल आणि साऊंड इफेक्ट्स हे सर्वात मोठे सकारात्मक मुद्दे आहेत. चित्रपटाची बीजीएम विलक्षण आहे. बीजीएम जुन्या बडे मियाँ छोटे मियाँच्या ट्यूनवर सेट आहे. संपूर्ण चित्रपटात हे एकमेव बीजीएम वापरले आहेत. मित्रांनो, ॲक्शन प्रेमींनी आवर्जून पाहावा असा हा चित्रपट आहे. चित्रपट पाहताना तुमचे मनोरंजन होईल याची खात्री पूर्ण आहे. पण होय, जर तुम्ही तर्क शोधायला लागलात तर तुमची निराशा होईल. हा चित्रपट पूर्णपणे मनोरंजन डोळ्यासमोर ठेवून बनवण्यात आला असून त्याचा वास्तवाशी काहीही संबंध नाही. यानंतर बघूया पुढील अपडेट. ईदच्या मुहूर्तावर सलमान खानने त्याच्या आगामी सिकंदर चित्रपटाची घोषणा केली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन साऊथचे प्रसिद्ध दिग्दर्शक ए आर मुरुगदास करणार असून त्यांनी यापूर्वी गजनी आणि हॉलिडे सारखे हिंदी चित्रपट दिग्दर्शित केले आहे. साजिद नाडियाडवाला याचे निर्माते असतील. गुरुवारी ईदच्या खास मुहूर्तावर सलमानने सोशल मीडियाच्या माध्यमातून या चित्रपटाची घोषणा केली आहे. एक पोस्ट शेअर करताना त्याने लिहिले, या ईदला बडे मियाँ छोटे मियाँ आणि मैदान पहा आणि पुढच्या ईदला या आणि सिकंदरला भेटा. तुम्हा सर्वांना ईदच्या शुभेच्छा. मुरुगदास आणि सलमानने यापूर्वी जय हो चित्रपटात काम केले आहे. मित्रांनो, बिग बॉस सेव्हन्टीनचा विजेता munawar faruquiवर मंगळवारी रात्री अंडी फेकण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार मुन्नावरला मुंबईतल्या प्रसिद्ध मोहम्मद अली रोड या ठिकाणी असलेल्या नुरानी स्वीट शॉपच्या मालकाने इफ्तार पार्टीसाठी बोलवलं होतं. munawar जेव्हा त्या ठिकाणी पोहोचला तेव्हा त्याने त्याच परिसरातील आणखी एका रेस्टॉरंटलाही भेट दिली. यावरून भडकलेल्या नुरानी स्वीट शॉपच्या मालकाने आणि त्याच्या पाच कर्मचाऱ्यांनी मुन्नावरवर अंडी फेकण्यास सुरुवात केली. या घटनेवरून munawar प्रचंड भडकला. सोशल मीडियावरील व्हायरल व्हिडिओमध्ये munawar संबंधित मालकावर भडकल्याचं दिसून येत आहे. मालकाने मुन्नावरवर अंडी फेकल्यानंतर परिसरात गोंधळ निर्माण झाला. मुन्नावरला तिथले सुरक्षा कर्मचाऱ्यांनी थांबवलं आणि गर्दी नियंत्रणात आणली. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेनंतर पोलिसांनी संबंधित दुकानाचा मालक आणि त्याच्या कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांकडून विविध प्रतिक्रिया येत आहेत. मित्रांनो, नितेश तिवारी दिग्दर्शित रामायण या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली असून सेटवरून काही फोटोसुद्धा लीक झाले.
यामध्ये अभिनेता रणबीर कपूर हा प्रभू श्रीराम तर प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेत्री साई पल्लवी सीतेच्या भूमिकेत येणार आहे. या चित्रपटातील इतर भूमिकांवरूनही पडदा उचलण्यात आला आहे. मात्र रावणाची भूमिका कोण साकारणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. केजीएफ स्टार यशला रावणच्या भूमिकेची ऑफर देण्यात आली होती असं म्हटलं जात होतं. मात्र आता यशने या भूमिकेला नकार दिल्याचं कळतंय. रावणाच्या भूमिकेसाठी यशला तगडं मानधन देण्यात येणार होतं, मात्र या मानधनाला न बोलता यशने भूमिकेला नकार दिला आहे. रावणाच्या भूमिकेसाठी यशला तब्बल ऐंशी कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती. ही भूमिका नाकारूनही यश या चित्रपटाद्वारे कमाई करणार आहे. यामागचं कारण म्हणजे तो या चित्रपटाच्या निर्मात्यांपैकी एक आहे. त्यामुळे रामायण या चित्रपटातून तो ऐंशी कोटी रुपयांपेक्षा अधिक नफा कमवणार हे नक्की. मित्रांनो, दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांचा ॲनिमल हा चित्रपट गेल्या वर्षी सर्वात मोठा हिट ठरला होता, पण या चित्रपटावर बरीच टीकाही झाली होती. अलीकडेच एका मुलाखतीदरम्यान संदीप रेड्डी वांगा म्हणाले की त्यांना काही फरक पडत नाही. ॲनिमलचा सिक्वेल ॲनिमल पार्क आणखी डार्क आणि खतरनाक असेल. पण या चित्रपटातील दृश्यांबाबत संदीपही ट्रोलर्सच्या निशाण्यावर आहे. नुकतेच संदीप रेड्डी यांनी त्यांच्या ट्रोलर्सला चोख प्रत्युत्तर दिले आहे. संदीप रेड्डी वांगा म्हणाले, मी कधीच कोणाला भडकवत नाही. मी असं म्हणत नाही की मला सहज राग येतो, पण मला वाटलं की आपण काही लोकांना प्रतिसाद देणे आवश्यक आहे. हे लोक दगडफेक करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आम्ही गप्प बसण्याचा प्रयत्न करत आहेत. तो बाउन्सर गोलंदाजी करत आहे, मी बचाव खेळण्याचा प्रयत्न करत आहे. मला वाटते की ही एक कमजोरी आहे. किती दिवस गप्प बसणार? प्रत्येकजण नाही, परंतु तुम्हाला काही लोकांना उत्तर द्यावे लागेल. संदीप रेड्डी वांगा सध्या प्रभाससोबत स्पिरिट चित्रपटात काम करत आहेत. या चित्रपटानंतर ते ॲनिमल पार्कचे काम सुरू करणार आहेत. मित्रांनो, दिग्दर्शक अनीस बझमी सध्या भुलभुलैया थ्रीच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहेत. यासोबतच अनीस बझमी अभिनेता आयुष्मान खुरानासोबत एक हॉरर कॉमेडी चित्रपट सुरू करणार असल्याची बातमी येत आहे, ज्याचे नाव भूतियापा असे आहे. मात्र या चित्रपटाची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. सध्या अनीस बझमीचा संपूर्ण फोकस भुलभुलैया थ्रीवर आहे, ज्यामध्ये कार्तिक आर्यन व्यतिरिक्त विद्या बालन आणि तृप्ती डिमरी देखील महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटाच्या शूटिंगनंतर अनीस बझमी नो एंट्रीच्या तयारीला सुरुवात करणार आहेत, ज्यामध्ये वरुण धवन, अर्जुन कपूर आणि दिलजीत दोसांझ दिसणार आहेत. नो एंट्री टू नंतर अनीस बझमी भूतियापा या चित्रपटावर काम सुरू करणार असल्याचं सांगितलं जात आहे. नुकतेच एका मुलाखतीदरम्यान आयुष्मान खुरानाला अनीस बझमी सोबत काम करण्याबाबत विचारण्यात आले, तेव्हा आयुष्मान खुराना म्हणाला, आता हे कसे सांगू, काही झाले तर नक्की सांगेन. मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर नुकतेच अनीस बझमी हे आयुष्मान खुरानासोबत भूतियापा या चित्रपटाबद्दल बोलले आहेत. यानंतर बघूया पुढील अपडेट. उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी याच्या एकोणतीसावा वाढदिवस साजरा करत जामनगरमध्ये एका पार्टीचे आयोजन केले होते, ज्यामध्ये Salman Khan गायक बी प्राक सोबत गाणे गाताना दिसला. मंगळवारी रात्री बी प्राकने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. यामध्ये सलमान अनंतच्या वाढदिवसाच्या पार्टीत त्याच्यासोबत ॲनिमल चित्रपटातील सारी दुनिया जला देंगे गाताना दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करताना गायकाने लिहिले की, अनंत अंबानी सर, तुमच्या वाढदिवशी तुमच्यासाठी परफॉर्म करणे आशीर्वादासारखे होते. देव तुम्हाला सदैव आशीर्वाद देवो. आणि Salman Khan सर, माझ्यासोबत राहिल्याबद्दल आणि मला नेहमी एका कुटुंबाप्रमाणे वागवल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच युजर्सने सलमानला ट्रोल करण्यास सुरुवात केली. एका युजरने लिहिले की, सलमान भाईच्या गाण्यासाठी मी तुमची माफी मागतो. एका युजरने कमेंट केले की, चांगले गातो, पुन्हा प्रयत्न करू नका. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.